शाळा म्हणजे ज्ञानाचं मंदिर, पण याच ज्ञानाच्या मंदिरामध्ये एक धक्कादायक गोष्ट घडली आहे. शहापूर शहरातील एक नामांकित शाळेमध्ये एक अत्यंत दुःखद आणि लाजिरवाणा प्रकार घडला. हा प्रकार काय याची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेली आहे. ठाणे शहापूर शहरात एका नामांकित शाळेत सहाशे विद्यार्थी शिक्षण घेतात. त्यातील सुमारे तीनशे विद्यार्थिनी आहेत. आठ जुलै रोजी सकाळी शाळा सुरू होताच स्वच्छता करण्यासाठी मावशी बाथरूममध्ये गेल्या. बाथरूममध्ये काही ठिकाणी रक्ताचे डाग आणि भिंतीवर काही हातांचे ठसे उमटलेले होते. त्यांनी ही सर्व माहिती मुख्याध्यापिका माधुरी गायकवाड यांना सांगितली. त्यानंतर जे झालं ते ऐकून तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. मुख्याध्यापिकांना याचा अत्यंत राग आला. त्यांनी संपूर्ण पाचवी ते दहावीच्या मुलींना हॉलमध्ये एकत्र बोलवले. प्रोजेक्टरवर बाथरूममधले जे फोटो आहेत रक्ताचे ते सर्व दाखवले आणि थेट प्रश्न विचारला, कोणाकोणाला मासिक पाळी आली आहे? बिचाऱ्या मुली घाबरल्या आणि गप्प राहिल्या. काही रडल्या. काहींनी कबूल केलं त्यांना मासिक पाळी आली आहे. आणि मग ज्यांना मासिक पाळी आली आहे त्यांच्या हाताचे ठसे घेतले गेले. ज्यांना नाही असं सांगितलं त्यांना बाथरूममध्ये नेऊन त्यांना बाथरूममध्ये नेऊन कपडे काढायला लावले. नंतर वस्त्र काढायला लावले. कपडे काढून मासिक पाळी आली की नाही हे चेक करण्यात आले. दहा ते बारा वर्षांच्या मुलींना कपडे उतरवायला लावले गेले. हा प्रकार इतका लाजास्पद होता की अनेक मुलींना मानसिक तणाव आला. रडत रडत मुली घरी गेल्या. पालकांना घडलेली सर्व माहिती सांगितली आणि मग काय, सगळीकडे खळबळच खळबळ उडाली. नऊ जुलै रोजी सकाळी संतप्त पालकांनी शाळेवर धाव घेतली. मुख्याध्यापिकांना जाब विचारला. राजीनाम्याची मागणी केली. प्रचंड गोंधळ उडाला. शाळेच्या इतर शिक्षिका, व्यवस्थापन कोणीही जबाबदारी स्वीकारायला तयार नव्हतं. शेवटी पोलिसांना बोलावण्यात आलं. जोपर्यंत मुख्याध्यापिकांचा राजीनामा येत नाही तोपर्यंत आम्ही शाळेबाहेरून कुठेही जाणार नाही अशी पालकांची मागणी होती. सर्व पब्लिक पोलिसांना आवरता आवरत नव्हती. म्हणून पोलिसांनी मुख्याध्यापिकांना आणि सोबतच्या पाच महिला शिक्षक, प्रशासन समितीचे दोन महिला आणि मावशी यांना ताब्यात घेतले. यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम चौऱ्याहत्तर, शहात्तर, कलम अकरा, बारा, तेवीस अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. ही सर्व माहिती जगदीश शिंदे यांनी दिली. इतर आरोपींना लवकरच ताब्यात घेण्यात येणार आहे. या घटनेमुळे अनेक मुली आता शाळेत जायला घाबरत आहेत. त्यांना असा अपमान होणं ही आपल्या शिक्षण व्यवस्थेची फार मोठी शोकांतिका आहे. ही एक निसर्गाची देण आहे. हे कोणतं कोण्या मुलीच्या हातात नव्हतं मासिक पाळी येणे. जिथे सर्वांना अवेअरनेस केलं पाहिजे तिथेच हा प्रकार घडत आहे. हे खूप शिक्षण व्यवस्थेचं मान खाली करणारं आहे.
ही घटना केवळ शहापूरची नाही, ही आपल्या समाजाची जागृतीसाठी मोठी चेतावणी आहे. मुलींना मासिक पाळीबद्दल योग्य शिक्षण, समजूत आणि सन्मान देणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यांच्यावर संशय आणि अपमान नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमची मतं काय? प्रतिक्रिया काय? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या मराठी हेल्पराज चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you.